तर नमस्ते तुम्हा सर्वांना, कसं आहात तुम्ही, बरं आहात का? तर खूप दिवसांनी मी आज व्हिडिओ बनवत आहे, तर असाच सपोर्ट करत जावा मला, माझे व्हिडिओ पाहत जावा आणि लाईक सबस्क्राईब करा विसरत जाऊ नका. तर बघू शकता माझा उन्हामध्ये खूप चेहरा का काळा पडला आहे. तर मी ना आज कोरफड लावणार आहे चेहऱ्याला. तर चला आपण कोरफड आणू, मी लावलेले आहे कुंडीमध्ये, तर मी काढून आणते कोरफड. चला तर बघू शकता मी इथं कोरफड लावलेले आहे कुंडीमध्ये, असं बकेटामध्ये. तर चला आपण कोरफड घेऊ. तर बघू शकता एवढी मी घेतली आहे, तर एवढी पुरण चेहऱ्यासाठी माझ्या. तर याला मी ना आता थोड्या वेळ फ्रीजमध्ये ठेवणार आहे थंड होण्यासाठी. तर चला आपण फ्रीजमध्ये ठेवू. तर चला आपण फ्रीजमध्ये ठेवू, इथं ठेवते. तर बघू शकता कोरफड आता गार झालेले आहे. तर मी आता चेहऱ्याला लावते. तर उन्हामध्ये खूप का चेहरा काळाही झाला असेल तर तुम्ही कोरफड तुमच्या घरी असेल तर तुम्ही लावू शकता. तर बघू शकता असं असं करायचं, अशी चेहऱ्याला लावायची. डाग, पिंपल आणि चेहरा काळा पडला असेल तर घरगुती उपाय म्हणून कोरफड लावणे गरजेचे असते. हल्दी त्वचा होते. तर मी काही जास्त लावत नाही, पण म्हटलं आज लावावा, आणि कधी कधी लावते मी चेहरा काळा पडल्यावर. तर उन्हामध्ये काम केल्याच्या नंतर कोरफड लावावं लागते चेहऱ्याला. तर आमच्या घरी आहे त्यामुळं मग मी लावते. तर बघू शकता अशी लावायची, मसाज करायचा पाच मिनिट असा.
तर माझं लावून झालेलं तर पाच मिनिटांनी मी याला चेहऱ्याला धुणार आहे सुकल्याच्या नंतर. तर बघू शकता मी पाण्याने धुतला आहे चेहरा. तर पुसू आपण. तर बघू शकता. तर बघू शकता माझा चेहरा ग्लो करत आहे का कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला बाय.